पुणे जिल्ह्यातून फिरण्यासाठी गेलेल्या प्रेमी युगलामध्ये क्षुल्लक कारणास्तव वाद झाला आणि चिडलेल्या प्रियकराने कोयत्याने वार करत प्रेयसीचे शिर धडा वेगळे केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. प्रियकराने स्वतःहून पोलिसांसमोर जाऊन खुनाची माहिती दिली. पोलीस याबद्दल पुढील तपास करत आहेत. वांबोरी परिसरातील तालुका राहुरी विळद रोडवरील पिलेश्वर देवस्थान परिसरात असलेल्या गणपती मंदिरात जवळ बुधवारी तारीख 19 ही घटना घडली आहे. सोनाली राजू जाधव, वय 28 वर्ष, राहणार पोखरी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे असे मृत महिलेचे नाव आहे. सखाराम धोंडीबा वालकुळी, वय 58, राहणार निरगुडसर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे असे आरोपीचे नाव आहे. Police head constable Sunil Nikam यांच्या फिर्यादीवरून राहुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादीत दिलेल्या माहितीनुसार आरोपी सखाराम हा प्रेयसी सोनालीसोबत बुधवारी तारीख 19 सायंकाळी 7च्या सुमारास वांबोरी परिसरातील पिलेश्वर देवस्थान मंदिर परिसरात गेले होते. यावेळी प्रेयसी सोनाली ही आरोपी सखारामकडे पैशाची मागणी करू लागली. मला पैसे दे, नाही तर मी पोलिसात तक्रार करीन असे ती म्हणत होती. त्यावरून सोनाली व सखाराम यांच्यात वाद झाला. त्यानंतर सखारामने सोनाली हिच्या मानेवर कोयत्याने वार केला. यामध्ये तिचा मृत्यू झाला. कोयत्याचा वार इतका जोरात होता, त्यामुळे सोनालीचे शिर धडा वेगळे झाले. त्यानंतर आरोपी सखाराम वार केलेला कोयता घेऊन जवळपास 4 किलोमीटर अंतर चालत रात्री 10च्या सुमारास वांबोरी पोलीस दूरक्षेत्रात पोहोचला. तेथे त्याने स्वतःच फोन करून पोलिसांना बोलावून घेतले. मी आणि माझी प्रेयसी सोनालीला ठार मारले आहे असे त्याने पोलिसांना सांगितले. पोलिसांनी सोनाली हिचा मृतदेह पहाटे 3 वाजण्याच्या सुमारास वांबोरी ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आला. तेथून उत्तरीय तपासणीसाठी जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आला. या घटनेमुळे वांबोरी परिसरात खळबळ उडाली आहे. बाहेर गावावरून आरोपी त्या ठिकाणी का आला होता? त्याने आपल्या प्रेयसीची हत्या नेमकी कोणत्या कारणावरून केली? फक्त पैशावरून वाद होता का? तो वांबोरीपर्यंत कोणत्या वाहनाने आला? याबाबतचा पुढील तपास पोलीस करत आहेत.